ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलोवॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
भारताचे कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व असणारे सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाची अखंडता आणि एकता अबाधित राहण्यासाठी मोलाचं योगदान दिलं. या युगपुरुषांच्या कार्यामधनं आणि विचारांमधनं प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतीय नागरिकांनी त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलं. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर उपविभाग आणि संगमनेर शहर पोलिसांच्या वतीनं आयोजित एकता दौड स्पर्धेचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरती संगमनेर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजप तालुका अध्यक्षा पायल ताजने तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार खताळ म्हणालेत की देश स्वतंत्र झाल्यानंतरही खरी एकात्मता टिकवण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं. जुनागड, काश्मीर आणि हैदराबाद या संस्थांच्या विलिनीकरणाच्या वेळी त्यांनी दाखवलेली कणखर भूमिका खऱ्या अर्थानं देशाच्या अखंडतेसाठी ऐतिहासिक ठरली आहे. त्याग, शिस्त आणि राष्ट्रीय एकतेचा आदर्श प्रत्येक भारतीयानं त्यांच्या जीवनामधनं घ्यावा, असाही सल्ला आमदार अमोल खताळ यांनी देत पोलीस भरतीसाठी तयारी करत शहरामधील विविध अकॅडमीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग पाहून आमदार खताळ यांनी समाधान व्यक्त केलं. स्पर्धेमध्ये विजेत्या सर्व स्पर्धकांचं अभिनंदन करून आगामी होत असणाऱ्या पोलीस भरतीच्या कारकिर्दीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी म्हटलंय की एकता दौड स्पर्धेमागचा उद्देश म्हणजे भारताची अखंडता आणि एकता टिकवण्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवणं हा आहे. तर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी स्पर्धेचं उद्दिष्ट आणि नियोजन स्पष्ट केलं.
त्यांना ओळखलं जातं. बऱ्याच जणांना माहीत नाही का देशाचे उपपंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय. ते एक वकील होते आणि ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यानंतर खऱ्या अर्थाने जे आपल्या भारताची एकात्मता, अखंडता ज्यांनी टिकवण्याचं काम केलं, जुनागड असेल, काश्मीर असेल, हैदराबाद असेल, हे ज्यावेळेस काही लोकांचा विचार चालला होता हे स्वतंत्र झाले पाहिजे, पाकिस्तान भारत याच्यामध्ये कुठं गेले पाहिजे, त्यावेळेस त्यांनी लोहपुरुष म्हणून जी कणखर भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळं आज आपल्या भारताची एक अखंडता, आज जो आपला भारताचा नकाशा आपण बघतो, तुम्हाला आम्हाला जो अभिमान वाटतो, तर त्यामध्ये खरंच जर त्याचं योगदान असेल तर ते आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांना त्याचं दिलं पाहिजे. निश्चित आजचा चांगला कार्यक्रम झाला आहे, ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक मिळाले त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो आणि पुढील भरतीसाठी तुम्हाला आपल्या या सरकारच्या कालावधीमध्ये, महायुती सरकारच्या कालावधीमध्ये आदरणीय फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, त्यांना प्रत्येकाची काळजी आहे. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येक भागातील विभागातील भरतीसाठी स्वतः सीएम साहेब लक्ष ठेवून असतात. आणि निश्चितच आता जी तुमची पोलीस भरती झालेली आहे, जी घोषणा केली होती ती प्रत्यक्षात आणण्याचं काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चाललंय. त्यामुळे निश्चित मला खात्री आहे आज जे या स्पर्धेत सहभागी झाले होते त्यातीलच भविष्यातील पुढील कालावधीमध्ये पोलीस भरती होऊन पुन्हा आपल्या देशसेवेसाठी सक्रिय राहतील. आपण सर्व पुन्हा इथं आल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो, थांबतो, धन्यवाद.
सर्व देशातले आपले राज्य आहे त्यांचे पोलीस महासंचालक यांना निर्देश प्राप्त झाले की सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला संपूर्ण देशामध्ये एकता आणि अखंडतेचा संदेश द्यायचा आहे. त्यासाठी आपले अखत्यारीतील सर्व पोलीस स्टेशन आहेत तिथे आपण ही एकता दौड आयोजित करावी. तर आज संपूर्ण देशभरामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या संगमनेर तालुक्यातील 4 पोलीस स्टेशन तसेच अकोले तालुक्यातील 2 पोलीस स्टेशन येथे सुद्धा ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आज आपण इथे मोठ्या संख्येने हजर झालात आणि आगामी काळामध्ये आपली पोलीस भरतीसुद्धा आहे, त्यानिमित्ताने आपली तयारीसुद्धा चालू झालेली आहे. याच्या आधीसुद्धा आपण मातोश्री हॉल येथे एक मार्गदर्शनपर कार्यक्रम आपल्यासाठी आयोजितसुद्धा केलेला होता. तर आगामी काळातसुद्धा आपल्यासाठी एखादा आपण नक्कीच एखादा कार्यक्रम आयोजित करू. आणि त्याचबरोबर या स्पर्धेसाठी ज्येष्ठ नागरिकांचे उत्स्फूर्तपणे सहभागी झाले, तसेच आपला सायकल ग्रुप असेल किंवा महिलांचा ग्रुप असेल हे सुद्धा सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे आपल्या तालुक्याचे आमदार श्री अमोलभाऊ खताळ हे वेळात वेळ देऊन या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहे. याचबरोबर पायलताई ताजने, त्याचबरोबर विनोद सूर्यवंशी तसेच दिनेश फटांगरे हे सर्व मान्यवर, त्याचबरोबर.
स्तरावर आयोजित करण्याचं आदेश केले होते, त्याप्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके आमदार अमोल भाऊ खताळ, भाजपाच्या शहर अध्यक्षा Tajne madam, DYSP Kunal Sonawane sir, शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद भाऊ सूर्यवंशी, दिनेश भाऊ फटांगरे व या ठिकाणी उपस्थित सर्व अकॅडमीचे प्रमुख व विद्यार्थी मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्याला खूपच अल्प कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला, त्यामुळे आयोजनामध्ये थोडीशी उणीव राहिलेली आहे. बरेचसे नागरिक यायला इच्छुक होते, पण त्यांना कमी कालावधी मिळाल्यामुळे ते येऊ शकले नाही. तरीसुद्धा आपण जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो व सर्वांना आपला देश सुरक्षित, एकता, अखंडता कशी राहील यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया व त्या संदर्भात मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.